नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर बघा, सकाळची सगळी कामं आवरून दोघी मुली शाळेत गेलेल्या आहेत. तर मी आता काम करायला सुरुवात केली होती. तर हे बघा, हे एक ब्लाऊज आहे, त्याचे तीन ब्लाऊज आहेत एकाच मापाचे. तर हे दोन आणि ह्या पिशवीमध्ये एक साडी आहे आणि त्यांचंच त्या साडीचं ब्लाऊज पण शिवायचे. तर हे दोन अगोदर मी कट करून घेतले आणि त्यानंतर हे बघा, हे दुसरे एक होतं. तर त्यांच्या मापाचं त्यांचा फोन आला की मला पाहिजेत म्हणून अचानकच. तर मग म्हणलं आधी हेच घ्यावं म्हणून मग हे दोन आहेत ब्लाऊज. तर ते घेतले मी कटिंगला. ते एकच घेतलं अगोदर, कारण दोन होते आणि त्या पहिल्यांदा माझ्याकडे शिवत होत्या. तर त्याच्यामुळं म्हणलं की एकच अगोदर शिवून देते त्यांना. जे मापाचं होतं का त्याच्यात पण बरेच चेंजेस करायचे होते. त्याच्यामुळं मी एकच अगोदर शिवलं आणि त्यांना ते घेतलं शिवायला आणि त्यांना म्हणलं की एक शिवून देते आणि तुम्ही ट्राय करा, जर व्यवस्थित बसलं तर मी दुसरं देईल शिवून. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता हे एकच शिवत आहे त्याच्यामुळे. आणि हे पूर्ण मी तयार करेन आणि हे पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना देईल, त्या ट्राय करतील आणि नंतर मला सांगतील की बसलं व्यवस्थित का कसं. ते काही कमी जास्त असेल तर ह्याच्यात म्हणजे फिटिंग वगैरे व्यवस्थित करून देऊन नंतर मग मी दुसरं कट करेन, कारण त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत पाहिजे. आणि हे बघा, मी शिवत होते ना आज, तर आज आमच्या इकडं लाईट जाते सारखीच गुरुवार असल्यामुळं. म्हणजे माहितीच आहे सगळ्यांना की गुरुवारची लाईट जाते म्हणून. तर त्यामुळं मी करत होते, तर मध्ये मध्येच लाईट जात होती, येत होती. तर तसंच मग आता केलं, मी शिवून घेतलं एवढं पूर्ण ब्लाऊज आणि त्याला हुक वगैरे लावले आणि त्यांना दिलं. तर त्यांनी म्हणजे सांगितलं की आलं व्यवस्थित म्हणून. मग मी तेच घेतलं मापाला परत मग, कारण त्यांचं पहिलं व्यवस्थित नव्हतं बसत म्हणून. मग त्यांनी दिलं मला आणून आणि मग मी ह्याच मापाने दुसरं गोल्डन कलरचं जे होतं का ते पण ब्लाऊज कट केलं. तर हे बघा, हे पूर्ण तयार झालं होतं, मी दिलं. आणि त्यानंतर हे बघा, असं मी गोल्डन कलरचं पण कटिंगला घेतलं होतं आणि मी कट करून पण घेतलं. एक एक नवीन जर कस्टमर असेल तर एकच अगोदर शिवून देते मी आणि त्यानंतर मग दुसरं कट करते. मग नंतरच्या वेळेस चार जरी आले तरी एकत्रच कट करायला काही नाही. मग फर्स्ट टाईम फक्त मी असं करते. तर हे बघा, अशा प्रकारे गोल्डन कलरचं पण मी कट करून घेतलं आहे. आणि मी रील बघत होते शिवण्यासाठी, तर मला रीलच नाही मिळाली. बघितली मी गोल्डन कलरची, माझ्याकडं मोठी रील असते पण ती संपली होती नेमकी. तर मग आता मग काय करणार म्हणून मग मी बघितलं बराच वेळ पण नाही मिळाली. घरात पण इकडे तिकडे होत्या. मग त्या पण दुसऱ्या पण ब्लाऊजला आहेत का त्या पण चेक केल्या. आणि मी पोरींना अभ्यास करत होत्या तर त्यांना म्हणलं की बसा, मी 2 मिनटात गेले. गेटवरच आमच्या एक शॉप आहे, तिथं गेले मी आणि रील बघितली मी. तर हे बघा, मी 1-2 मिनटंच लागतात आमच्या एकदम गेटच्या बाजूलाच आहे. हे बघा रील, इथं 2च बॉक्स, त्यांच्याकडे जास्त सामान नसते, पण मी गेले होते तर मला काही रील मिळाली नाही. नंतर हे सानवीनं डब्यात थोडे ग्रेप्स उरलेले होते तर मी ते म्हणलं आता खाऊन घ्यावं. आणि त्यानंतर बघा लाईट गेली होती म्हणून म्हणलं आता रील पण मिळाली नव्हती आणि लाईट पण गेली होती बराच वेळ. मग मी आले आणि हे किचनचं सगळं आवरलं, भांडे वगैरे होते ते घासले आणि हे बाहेर वारं सुटलं होतं, चांगलंच हवा येत होती, तर ते बघण्यासाठी मी इकडे गॅलरीत आले होते. चांगली हवा होती आज सुटलेली आणि थोडा थोडा पाऊस, जास्त नाही पण थोडे थोडा पाऊस येत होता. त्यानंतर बघा मी हे जे गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे का ते ठेवलं बाजूला, म्हणलं उद्या सकाळी वगैरे शिवता येईन. आणि हे दुसरं जे ब्लाऊज होतं का ते घेतलं शिवायला आणि ते आता मी शिवून घेईल. हे पण मला उद्याच द्यायचे होते म्हणून बघते आता होते का ते. लाईट पण सारखी जात येत होती त्याच्यामुळं. मग हे बघा अशा प्रकारे एवढं झाले. त्यात पोरींना सारखं काहीतरी हे देते ते सुरू असते. मग आता रात्रीचे 7:30 वाजले होते तर मी मग ते राहिलेलं पूर्ण ब्लाऊज केलं आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता, पण म्हणलं एवढं करून घ्यावं कारण कचरा पण होते घरात सारखा सारखा ना, त्याच्यामुळं मग एकदा घेतलं की मग मला वाटते की पूर्णच करून टाकावं, म्हणून मी हे पूर्ण ब्लाऊज केलं. आणि हे बघा अशा प्रकारे झालं आहे. अशा प्रकारे आजचं तर काम केलं आहे. आता बघूत आपण उद्या किती होते काय काय होते.